नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, लसूण, कांदा आणि हळद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे मागील 4 दिवसांपासून 70 सेंटपेक्षा कमी पातळीवर कायम आहेत. कापसाचे वायदे आजही 4 वर्षातील नीचांकी पातळीवर आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे 68.13 सेंट प्रतिपाऊंडवर आले. देशातील बाजारातही जुलैचे वायदे 55,300 रुपये प्रतिखंडीवर होते, तर बाजार समित्यांमधील भाव 7,000 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.17 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $329 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीनला आजही 4,200 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव तेजीतच आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. महत्त्वाच्या लसूण उत्पादक राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील उत्पादक भागात यंदा कमी पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा लसूण पिकाला फटका बसला, त्यामुळे उत्पादन कमी राहून पुरवठा घटला आहे. सध्या लसणाला गुणवत्तेप्रमाणे 14,000 ते 20,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून येत आहे. कांद्याचा कमी झालेला सरासरी भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसतोय. बाजारातील कांद्याची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली, पण कांद्याचा उठाव कायम आहे. त्यामुळे कांद्याला आज सरासरी 2,500 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हळदीच्या भावात मागील काही आठवड्यांपासून काहीशी नरमाई आली आहे. हळदीचा भाव 3,000 रुपयांपर्यंत आहे. नव्या हंगामातील वाढती हळदीची लागवड आणि स्थिर मागणी यामुळे सध्या हळदीचे भाव काहीसे कमी झाले. सध्या हळदीला सरासरी 13,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हळदीच्या भावातील नरमाई आणखी काही आठवडे राहू शकते. हळदीच्या भावात काहीसे चढउतार देखील राहू शकतात असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.